भारतीय जनता पार्टी पनवेल आणि जे.एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेकडून शासकीय दाखले, आधार कार्ड आणि आयुष्यमान भारत 5 लाखापर्यंत विमा कार्ड बनवून दिले जाणार आहे. हे शिबिर 12 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत सुरू असणार आहे. या शिबिराचे आयोजन डॉक्टर सुरेखा मोहकर, सिद्धी क्लिनिक, गंगा बिल्डिंग, परदेशी आळी येथे करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये आयुष्यमान भारत कार्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, डोमेसाईल प्रमाणपत्र, नवीन आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर दाखला, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र, स्थानिक वास्तव्याचे प्रमाणपत्र, EWS प्रमाणपत्र या प्रकारचे दाखले बनवून मिळणार आहेत. दाखवल्याप्रमाणे या संदर्भात कागदपत्रे जमा करून दिलेल्या पत्त्यावर सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार बालानो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस अरुण कदम. तर बालानो, माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टी पनवेल, जे.एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था व माननीय तहसीलदार पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 12/7/2025 शनिवार रोजी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये शासकीय दाखले, आधार कार्ड, आयुष्यमान भारत विमा कार्ड असा संयुक्त कार्यक्रम या दिवशी राबवण्यात येणार आहे. आणि हा कार्यक्रम होण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलेत ते आमचे मित्र डॉक्टर विलास मोहकर, त्यांच्या सौभाग्यवती पत्नी माजी नगरसेविका सुरेखा विलास मोहकर यांनी खूप प्रयत्न घेतलेले आहेत हा कार्यक्रम होण्यासाठी. तर पनवेल महानगरपालिकेतल्या सर्व रहिवाशांना, नागरिकांना मी विनंती करतो की या शिबिराचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. या कार्यक्रमाला माझ्या करण्यात जाम भारी शुभेच्छा.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.